कोपरगाव नगर परिषदेने पावणे दोन कोटी रुपये खर्च करून आठवडे बाजारासाठी बाजार ओटे बांधले मात्र सध्या ते बाजार ओटे तळीरामांचा अड्डा बनला असल्याने स्थानिक नागरिक त्रस्त झाले आहेत अनेक वेळा प्रशासनाकडे तक्रारी करून सुद्धा कोणीच लक्ष देत नसल्याने नागरिकांच्या व्यथा शासनापर्यंत पोहोचाव्या यासाठी शहरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी दारू गांजा समोर ठेवून जोरजोरात आरडाओरड करत प्रतिकात्मक आंदोलन केले आहे सार्वजनिक ठिकाणी दारू पिणे आणि जुगार खेळणे यावर कारवाई करण्यात प्रशासन अपयशी ठरत असल्याचा आरोप करत रविवारी सामाजिक कार्यकर्ते अनिल गायकवाड भरत मोरे योगेश गंगवाल व त्यांच्या सहकार्यांनी अनोख्या पद्धतीने आंदोलन करत शासनाचं चा लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला शासनाची इतकी मोठी मालमत्ता आज तळीरामांचा अड्डा बनल्याने नगर परिषदेने सुरू करावे असा उपरोधिक सल्ला भरत मोरे यांनी दिलाय आज प्रेक्षक जे बघत असतील आज प्रतिकात्मक आम्ही जे आंदोलन करतोय कोपरगाव शहरातील मध्यवर्ती ठिकाणी एकोणीसशे सोळा सर्वे नंबर मध्ये जुना कचरा डेपो त्यानंतर आता मागच्या पंचवार्षिक मध्ये वाढणे साहेब नगर अध्यक्ष होते त्यांच्या काळात झालेली भाजी मंडईचे हे ओटे आज सत्य परिस्थिती आम्ही या ठिकाणी वास्तविकता दाखवण्याचा प्रयत्न केलाय खऱ्या अर्थ हा ना गांजा नाही हा पाला आहेत सिगारेटचे रिकामी पाकिट आहेत हा पाला पालाय पण प्रतिकात्मक लोकांना कळलं पाहिजे पूर्ण कोपरगाव शहराला त्या दिवशी मी जनता दरबारमध्ये कोपरगाव शहराचे लाडके आमदार आशुतोष दादा काळे यांच्या समोर मी काल त्या दिवशी प्रश्न मांडला त्या ठिकाणी मुख्याधिकारी साहेब सुद्धा उपस्थित होते पाहुणे दोन कोटी रुपये खर्च करून लोकांच्या टॅक्समधून हा सगळा भाजी मंडळीचा सगळा विस्तार केला एवढे मोठे ओटे बांधलेत आज परिस्थिती आम्ही सगळी दाखवली या ठिकाणी पाणी चालतो गांजा ओढल्या जातो आम्ही मोठ्या मोठ्याने हसण्याचा प्रयत्न करून आपल्याला दाखवला अक्षरशः याच्यापेक्षा चार पटीनं या ठिकाणी धिंगाणं होतो अनैतिक अनैसर्गिक संबंध या ठिकाणी होतात या प्रभागातील महिलांनी असतील पुरुष असतील लहान मुलं असतील वृद्ध असतील हा त्रास गेल्या बऱ्याच वर्षापासून सहन करतायत अजून आम्ही किती दिवस सहन करायचं या ठिकाणी छोटासा खोपट दिसतय मी सात ते आठ दिवसांनी या ठिकाणी आलो त्या खोपट्यामध्ये एक म्हातारा माणूस तो सर्रास गांजा विकतो माझा आरोप आहे आता जरी ते खोपट्या चेक केलं गांज्याच्या पुढे सापडतील ओरिजिनल सापडतील अशा असे असा वाढलेला हा डुप्लिकेट पाला सापडणार नाही नगर परिषदेचा वॉचमन या ठिकाणी ठेवला आहे आश तो त्याला तो त्याला आश्रय देतोय तो त्याला सहकार्य कार्य करतोय त्या दिवशी आरोग्य विभागाचे अधिकारी आरणे साहेबांसमोर मी सांगितलं आरणे साहेब मी बघतो बग, कुठल्याही प्रकारची कार्यवाही झाली नाही अजूनही या ठिकाणी गांजा ओढला जातो नैतिक संबंध चालतात मी आमदार साहेबांसमोर सांगितलं गांजा ओढून या या ठिकाणी सकाळी जर आपण चेक केलं वापरलेले निरोध सुद्धा सापडतात हे आमच्या प्रभागातील वृद्ध आले तान्णा आहे रे यांनी सुद्धा गेले वारंवार कंप्लीट केली त्यांचा चिरंजीव वकील आहे त्यांनी सुद्धा कोर्टामध्ये सांगितलं निवेदन दिलं कोर्टामध्ये तहसीलला निवेदन दिलं पोलीस स्टेशनला निवेदन निवे दिलं नगरपालिकेला निवेदन दिलं फक्त आमच्या तोंडाला पानं पुसली जातात आमची चष्टा केली जाते रोज या ठिकाणी पाणी कारण येतात पोलीस प्रशासन किंवा नगर परिषद प्रशासन यांच्याकडे काय तुमची मागणी राहिली नगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन शंड झालेले आहेत किती वेळा मागणी करायची आम्ही मागणी करून करून थकलो आम्ही फक्त साहेबांना सांगतो आणि पेडून येतात सारण लावून येतात कसं काय या ठिकाणी चोर थांबतील थांबतील पण पुन्हा आमची एकदा माझी नागरिकांच्या वतीनं संपूर्ण कोपरगाव शहरातील सुशिक्षित नागरिकांच्या वतीनं सप्तर शिमळ्यातील सर्व नागरिकांच्या वतीनं मी पुन्हा एकदा मागणी करतो साहेब या ठिकाणी मुख्याधिकारी साहेब नगरपालिकेचे या ठिकाणी दर सोमवारचा बाजार इतर ठिकाणी भरण्यापेक्षा याच ठिकाणी भरल्या गेला पाहिजे लोकांच्या टॅक्समधून बांधले गेलेले हा खर्च विनाकारण गेला नाही पाहिजे आणि पोलीस स्टेशनला साहेब सांगतो साहेब आपण रोज पेट्रोलिंग करा सकाळ दुपार संध्याकाळ रात्रीच्या बारा वाजेपर्यंत पेट्रोलिंग झाली पाहिजे किंवा खास करून एक पोलिस अधिकारी या ठिकाणी कायमचा नेमला गेला पाहिजे कारण या ठिकाणी अनुचित प्रकार घडतात आणि या ठिकाणी कोपरगाव दिवशी एक दिवशी खूप संकट असतील त्याची खऱ्या अर्थानं बीजारोपण याच ठिकाणी होतील आणि होतायत किमान आम्ही आज हे प्रतिकात्मक आंदोलन करतोय हे जर तुम्ही रोखू शकत नसाल ना तर किमान तुम्ही महसूल वाढण्यासाठी ओपन बार खुला करा ना कोपरगाव नगर परिषदेचा महसूल वाढेल तुमच्या बी टक्केवारी मध्ये फायदा होईल वाढ होईल अशी आमची मागणी या ठिकाणी याच कारण असं आहे कोपरगाव नगरपालिकेने हे बाजार ओट्टे हे काय बाजार करता नाही हे जे आता तुम्हाला दाखवलं ना आम्ही गांज्या दारू अजून पत्ते अजून इतर पण आहेत त्याच्यामध्ये मी ते, ते बोलत नाही त्या गोष्टीवर काही असा प्रकार हे वट्टे बांधून ठेवले त्याच्याकरता खास खास त्याच्याकरता हे बांधून ठेवलेले इथं गांज्या पिण्यासाठी अजून रंडी दारू पिण्यासाठी पत्ते खेळण्यासाठी नगरपालिकेने हे सुविधा उपलब्ध करून दिलेली आणि इथं हे बाहेरून होऊन ना हे जे चोऱ्या मार्या करून येतात ना हे ईद हे इद हे बघा इथं जागा त्यांना लापायला हे सगळं त्या चोरट्या मार्ट्यांना कोपरगाव शहरामध्ये सध्या ना चोरांचं इतकं धुमाकूळ वाढलेलं आहे हे गांज्या पिऊन घेणे चोऱ्या करणे नाही राहिले का मग ते चोऱ्या करीचा आता काल रात्री या आपणच्या तिकडे येवला रोडला चोरं आलेले होते चोरं आणि ते गांज्या बिंज्या पिऊन ये ना ते लोक सरळ चोऱ्या करून राहिले आणि हे नगरपालिकेने ना हे वट्टे खास त्याच्याकरता बांधून दिलेले हे वटे आणि जर नगरपालिकेने जी दखल जर नाही घेतली तर मग याच्या पुढचं जे हे आंदोलन केलं याच्या पुढचं जे आंदोलन आहे तर हातामध्ये माझ्या मा ना हातोडा राहीन एक शेड राहणार नाही एक शेड नाही एक काहीच राहणार नाही इथं अख्खा तो। तोडून टाकीन मी आत्ताच तुम्हाला इथं वॉर्निंग देतोय नगरपालिकेला आणि जर नगरपालिकेला माझ्यावर काय कारवाई करायची खुशाल कारवाई मी त्यांच्या कारवाईला काही घाबरत नाही खात नाही लय कारवाई पाहतो मी आणि यांना फक्त यांचं पडलेलं आहे आणि आता हे पण सांगतो यांच्या ज्या कॅबिनमध्ये एसी सी आहे ना हे जेवढे आधी पहिले यांची एसी काढा एसी गाडा यांची अहो गोरगरीब माणूस बिचारा येतो तो, तो बाहेर थांबतो आणि हे एसी मध्ये राहत टगे पहिले एस ए सगळ्या काढ सगळ्यात कोणत्या कोणते एस एस केल्या एसी काढून टाका पहिले जर ते जर नाही काढले तर हातोडा मी आणि ते एसी मीन बर। मी मी आहे रे निवृत्त अधीक्षक सप्तश राहतो बरेच राहतोय इथे जे म्युन्सिपाल्टीने बाजारपट्टे बांधलेले आहेत ते फक्त दारू पिणाऱ्यांसाठी म्युन्सिपाल्टीने मस्त खास का खास सोय केलेली आहे त्याच्या पाठीमागे म्युन्सिपालिटीने हा विचार केला नाही की इथल्या नागरिकांना काय त्रास होईल याच्यापासून नागरिकांना इथे जे माया बहिणी राहतात ज्या माऊल्या राहतात त्यांना काय त्रास होईल याचा म्युन्सिपालिटीने कधी विचार केला नाही नव्या म्युन्सिपाल्टीनेही नाही नाही प पोलिस प्रशासन सुद्धा याकडे काही कुठल्याही प्रकारचं लक्षदाल तयार होत नाहीये आणि आमच्या भरत भाऊंनी ज्या व्यथा मांडलेल्या आहेत त्या अगदी तंतोतंत खऱ्या आहेत त्यांच्याशी मी सहमत आहे एवढंच बोलतो मी आज ह्या बाजारतळ नवीन वट्ट्याच्या तिथं जे आंदोलन करण्यात येत आहे प्रतिकात्मक आताच आमचे अनिल भाऊ गायकवाड आणि भरत भाऊ यांनी सर्व कानी सांगितलेचे मी आता फक्त एवढं सांगू इच्छितो नगरपालिकेने जे दीड ते पावणे दोन कोटी रुपये खर्च करून आणि गर्डदुल्ल्यांसाठी किंवा जे गांजा दारू पिणाऱ्यांसाठी जी एवढी प्रशस्त व्यवस्था केली त्याबद्दल मी प्रथमतः नगरपालिकेच्या कोपरगावकरांच्या वतीने खूप खूप अभिनंदन आभार मानतो आणि जर थोडीच कमी राहिलेली ती जर पुरी केली तर अजून त्यांची चांगली व्यवस्था होईल तर दोन चार बाकडे जर टाकले तर निदान त्यांना आरामात बसून ते दारू बिरू पिता येईल